राज्यातील पाठ्यपुस्तकांच्या दर्जात सुधारणा व्हावी व पाठ्यपुस्तके वाजवी भावात विद्यार्थ्यांना मिळावी अशी कोठारी आयोगाने सूचना केली होती. या सूचनेप्रमाणे सत्तावीस जानेवारी एकोणीसशे सदुसष्ट रोजी सदुसष्ट रोजी महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळ व अभ्यासक्रम संशोधन मंडळ अर्थात बालभारती या स्वायत्त मंडळाची स्थापना करण्यात आली होती. बालभारती ही संस्था प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यार्थ्यांसाठी पाठ्यपुस्तके तयार करण्याचे काम करते. बालभारतीतर्फे मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, कन्नड, हिंदी, गुजराती आणि तेलुगू या आठ भाषांमधून पहिली ते आठवी विद्यार्थ्यांसाठी पाठ्यपुस्तके तयार करण्याचे काम करते.
राज्यातील पाठ्यपुस्तकांच्या दर्जात सुधारणा व्हावी व पाठ्यपुस्तके वाजवी भावात विद्यार्थ्यांना मिळावीत अशा अशी कोठारी आयोगाने सूचना केली होती. या सूचनेप्रमाणे सत्तावीस जानेवारी एकोणीसशे सदुसष्ट रोजी महाराष्ट्र राज्य आयोगाने महाराष्ट्र राज्य पा आय पाठ्यपुस्तके निर्मिती व पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ या अर्थात बालभारती या या स्वायत्त मंडळाची स्थापना केली. या स्वायत्त मंडळाची स्थापना करण्यात आली. बालभारती बालभारती ही स्थापना प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद विद्यार्थ्यांसाठी पाठ्यपुस्तके तयार करण्याचे काम करते. बालभार बालभारतीतर्फे मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, कन्नड, सिंधू सिंधू, गुजराती आणि तेलुगू या आठ भाषेमधून या इयत्तेसाठी विद्यार्थ्या या आठ इयत्तेसाठी पाठ्यपुस्तके तयार केली जातात.
या सूचनेनुसार सत्तावीस जानेवारी एकोणीसशे सदुसष्ट रोजी महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक मंडळ व अभ्यासक्रम मंडळ मंडळ संशोधन मंडळाची मंडळ म्हणजेच बालभारती या स्वायत्त मंडळाची स्थापना करण्यात आली. ही संस्था शालेय विद्यार्थ्यांसाठी पाठ्यपुस्तके तयार केली जातात. मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, कन्नड, सिंधू, गुजराती या आठ भा आणि तेलुगू या आठ भाषांमधून पहिली ते आठवी या इय इयत्तांसाठी पाठ्यपुस्तके तयार केली जातात. विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांसाठी हे किशोर हे मासिक प्रकाशित आहे.